मराठवाड्यातील बुलढाणा अर्बन बँकांसमोर ग्राहकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्या ठेवलेले पैसे काढण्यासाठी, सोनं तारण ठेवलेलं आहे ते सोडवण्यासाठी. खरंच बुलढाणा अर्बन तुमचं सोनं विकणार आहे का? मराठवाड्याच्या ग्राहकांमध्ये जी पसरली आहे ती अफवा आहे की वस्तुस्थिती आहे, याबद्दल जरा सविस्तर पुराव्यासह जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Buldhana urban काय आहे असा जर प्रश्न कोणाला विचारला तर आपसूक चॅट जीपीटीला जरी विचारलं ना तरी ते सांगते की जगातली सगळ्यात मोठी पतसंस्था आहे. मग ही जगातली सगळ्यात मोठी पतसंस्था आहे तर मग अचानक डबघाईला कशी काय आली? ही काय एखाद्या जिल्ह्यापुरती मर्यादित असलेली ज्ञानराधा नाही आहे, ही बुलढाणा अर्बन आहे. या बुलढाण्याच्या मातीतलं सोनं आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या जर आपण बघायला गेलं तर 1986 म्हणजे 80च्या दशकामध्ये सुरू झालेली ही पतसंस्था आहे. ही सेवाभावी संस्था आहे. 476 पेक्षा जास्त त्यांच्या शाखा आहेत, 452 अधिक त्यांचे गोडाऊन आहेत. ठीक आहे. आणि खुद्द जे राधेश्याम चांडक आहेत, ज्यांना आम्ही भाईजी म्हणतो, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. आणि त्यांनी जी आकडेवारी दिली किंवा मी जी आकडेवारी त्यांची बघितली त्याच्यामध्ये ते असं सांगतायत, राधेश्याम चांडक काय सांगतायत बघा, की मराठवाड्यातील बँकांमध्ये मोठी अफवा आहे, बुलढाणा अर्बन आपले सोने विकणार आहे. ग्रामीण भागातील लोकांचा त्या अफवेवर विश्वास बसला. आता भाईजी काय म्हणाले, राधेश्याम चांडक काय म्हणाले, आपण आपले सोने कधीही नेऊ शकता, संस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. आणि त्यांनी आर्थिक परिस्थिती सांगितली आणि मी सुद्धा ती टॅली केली तर ती अशी आहे की 4000 कोटींची कॅश सिक्युरिटी आहे, 3000 कोटीची संस्थेची मालमत्ता आहे, 1500 कोटी रुपयाचं वेअरहाऊसचं loan आहे, सर्व व्यवहार हे सुरक्षित आहेत. बुलढाणा अर्बनची आर्थिक स्थिती अतिशय अतिशय उत्तम आहे. आणि मुळामध्ये मी बुलढाण्याचा आहे आणि आम्हाला भाईजींवर 100% विश्वास आहे. आणि तुम्ही विश्वास का ठेवावा याचं कारण म्हणजे बाकी बँकांचं दिवाळं निघाल्यानंतर ते टाळं लावून कोर्टात जातात, दिवाळं घोषित करतात, सिक्युरिटी घेतात आणि नंतर पद्धतशीरपणे ग्राहकांना, लोकांना घोडा लावतात. मात्र इथं तसं नाही आहे. तुमचं सोनं जेवढं असेल तेवढं आम्ही द्यायला तयार आहोत, फक्त आम्हाला ते देईपर्यंतचा वेळ द्या. म्हणजेच काय, 24 तास bank सुरू आहे, 24 तास लोकांनी रांगा लावल्यात. तिथं कुठेही पोलीसवाला बोलवलेला नाहीये, तिथं कुठेही bank बंद केलेली नाहीये. फक्त काही नालायकांनी, हरामखोरांनी या ज्या अफवा पसरवल्या, या अफवांमुळे झालं काय, स्थलांतरित असलेला ऊसतोड कामगार, स्थलांतरित असलेला शेतकरी, शेतमजूर, ज्याचा बुलढाणा अर्बनवर विश्वास होता, तो विश्वास या नालायकांच्या अफवेमुळे गेला. या नालायकांच्या अफवेमुळे त्याचा विश्वास गेल्यामुळं त्याला दुसऱ्याकडनं आता 5 रुपये 10 रुपये शेकड्यांना पैसे घ्यावे लागले. ते पैसे त्याला बुलढाणा अर्बन मध्ये भरायचे आणि नंतर आपलं सोनं सोडून घ्यायचंय.
आणि उद्या तो आता या विश्वास पात्र असलेल्या बुलढाणा अर्बनला सोडून कुठल्या तरी लोकल पतसंस्थेत जाईल आणि स्वतःचं वाटोळं करून घेईल. या नालायक अफवा पसरवणाऱ्या लोकांमुळं आता हजारो कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी बेरोजगार होऊ शकतात. हजारो लोकांना रोजगार देणारं बुलढाणा अर्बन आहे. अनेक सेवाभावी कार्यक्रम करणारं बुलढाणा अर्बन आहे. शाळा आहेत, रुग्णवाहिका आहेत. अरे आमच्या बुलढाण्यामध्ये कोणताही मोर्चा असो, आंदोलन असो, कोणाचंही असो, कोणत्या जाती धर्माचं, शेतकऱ्यांचं, कोणाचंही असो, तुम्ही भाईजीला म्हणा, भाईजी आमची पाण्याची व्यवस्था करा, आमची नाश्त्याची व्यवस्था करा, 100% मोफत तुमची सगळी व्यवस्था झालेली असणार आहे. असा आमच्या बुलढाण्यातला मातीतला माणूस आहे, शून्यातून मोठा झालेला माणूस आहे. आणि तुम्ही बघितलं की कशा पद्धतीची त्या बँकेची, पतसंस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. अरे पुरून उरेल आणि एवढे सगळ्या जेवढ्या ठेवी आहेत तेवढ्या ठेवी तर बुलढाणा अर्बन तुम्हाला परत देईलच, परंतु त्याच्यानंतर लागेल तितकं कर्ज सुद्धा बुलढाणा अर्बन तुम्हाला द्यायला तयार आहे. कारण की त्यांची ती आर्थिक ताकद आहे, त्यांचा बेस हा प्रामाणिकपणाचा आहे, त्यांचा बेस हा सेवेचा आहे, त्यांचा बेस फ्रॉडचा नाही. कुठल्या तरी नेत्यासारखे 2 नंबरचे कमवले बँकेत गुंतले असं नाही. बुलढाणा अर्बन पतसंस्थेची आर्थिक परिस्थिती उत्तम आहे याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे bank बंद झालेली नाही. जोपर्यंत शेवटच्या ग्राहकाचं सोनं, शेवटच्या ग्राहकाचे पैसे त्याला परत दिल्या जाणार नाही तोपर्यंत bank बंद होणार नाही. त्याच्यानंतर सुद्धा bank बंद होणार नाही. जेवढ्या लोकांनी ठेवी ठेवल्या, जेवढ्या लोकांनी सोनं ठेवलंय त्यांचं ते सगळं परत देऊन तेवढ्या लोकांना परत कर्ज देण्याची ताकद असलेली जगातली एकमेव पतसंस्था म्हणजे आमची बुलढाणा अर्बन आहे. त्याच्यामुळं या अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.